श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या भक्तिसागर चॅनलमध्ये स्वागत आहे. आपली भारतीय संस्कृतीमध्ये सर्वांप्रती कृतज्ञता असावी ही शिकवण देते. त्याच पद्धतीने सूर्यदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्यदेव आपल्या रथात बसून प्रवास करतो. सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असं म्हटलं जातं. या सूर्यामुळे अंधार नाहीसा होऊन पूर्ण सृष्टीला नवे जीवन, नवे तेज लाभतं. त्या सूर्याची पूजा म्हणजेच रथसप्तमी. सात या अंकामध्ये त्रिगुणांचा समतोल प्रमाण असण्याबरोबर सत्वगुणाच्या वृद्धीसाठी आवश्यक चैतन्य, आनंद यासारख्या सूक्ष्म लहरी ग्रहण करण्याची क्षमता असते. या दिवशी देवतेचे तत्व आणि शक्ती, आनंद आणि शांती यांच्या लहरी जास्त प्रमाणात कार्यरत असतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. तो दिवस होता माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमीचा, म्हणून या सप्तमीला रथसप्तमी असं ओळखलं जातं. श्री सूर्यनारायण हे श्री विष्णूचेच रूप. संपूर्ण विश्व त्यांच्या महातेजस्वी रूपाने प्रकाशमय होते आणि याच सूर्यदेवांमुळे आज पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. रथसप्तमी हा सण शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस आल्याचा आणि दक्षिण भारतात हळूहळू वाढणारं तापमान यांची चाहूल आणि वसंत ऋतू लवकरच येणार आहे याचं सूचक असतं. हिंदू पंचांगानुसार रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रथसप्तमी आहे. सप्तमी तिथी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रात्री सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल. आयुष्यात काही कठीण दिवस आपल्याला अनुभवायला मिळतात. ते कठीण दिवस कसे आपण घालवू शकतो त्याची आठवण करून देणारा हा सण. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यामध्ये खीर शिजवतात आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ते खीर जळते पण, तरी पण ही जळलेली खीर एक प्रसाद म्हणून खायचा आनंद वेगळाच. म्हणजेच याचा अर्थ वर्षाचे सर्व दिवस काही एकसारखे नसतात. काही दिवस जळके अन्न खाऊन दिवस काढावे लागतात. भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व दिले आहे. सूर्याला दररोज सकाळी अर्घ्य दिल्याने अंधकार नष्ट होतो व जग प्रकाशमय करण्यासाठीचे बळ सूर्याला मिळते. सूर्य उपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकरच जागृत होण्यास मदत होते. सकाळी सूर्याला अर्घ देऊन त्याचे दर्शन घेतले तरी सूर्यदेवतेची कृपा आपल्यावर होते.
उगवत्या सूर्याकडे टक लावून पाहिल्याने डोळ्यांची क्षमता वाढते व नेत्रज्योत अधिक प्रबळ होते. सूर्यनमस्कार दररोज घातल्याने शरीरातील अनिष्ट शक्ती कमी होऊ लागतात. सूर्याच्या रथामध्ये सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि शिवलोक या सात लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. सूर्यदेवतेचे वाहन रथ आहे. या रथामध्ये नेहमी सूर्यदेवता विराजमान असते. जसं देवाला देवळात असल्यामुळे आपण देवळाला महत्त्व देतो, तसेच महत्त्व सूर्यदेवतेच्या रथाला आहे. रांगोळी किंवा चंदन वापरून पाटावर सात घोडे असलेल्या रथाचे चित्र काढतो. त्या रथामध्ये सूर्यनारायण आणि अरुण सारथी यांची रांगोळी काढतो. अंगणामध्ये गाईच्या शेणाच्या गोवऱ्या पेटवून त्यावर एक छोटं मातीचं मडकं ठेवतात. त्या मडक्यामध्ये दूध तापवतात. हे दूध उतू जाईपर्यंत तापवतात, जेणेकरून अग्नीला समर्पण करतात आणि उरलेले प्रसाद म्हणून सर्वांना देतात. रथसप्तमी या सणामधून सूर्यदेवाची पूजा सांगितली आहे. सूर्याचे तेज आपल्या अंगी यावे म्हणून सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीचा दिवस म्हणजेच तेज उपासनेचा दिवस. या दिवशी सूर्याच्या किरणामधून तेज तत्वात्मक लहरी पृथ्वीकडे येतात, म्हणून आपण रथसप्तमी हा सण साजरा केला जातो. रथसप्तमीला सकाळी उठून स्नान करून सूर्यदेवाची बारा नावे घेऊन कमीत कमी बारा सूर्यनमस्कार घालावेत. सूर्यनारायणाची रांगोळी काढून किंवा चित्र काढून त्यावर लाल रंगाचे फुले वाहून पूजा करावी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.